पुढच्या बातमीकडे वळूया. ऋतुजा मृत्यू प्रकरणी धर्मांतरणाचा मुद्दा हा चर्चेत आलाय. कोल्हापूरमध्ये हिंदुत्ववादी संघटनांकडून निषेध करण्यात आलाय. धर्मांतरण कायदा लागू करा हिंदुत्ववादी संघटनांनी मागणी केली आहे. Kolhapur सांगलीमधील ऋतुजा राजगे ह्या तरुणीच्या खून प्रकरणानंतर धर्मांतरण हा मुद्दा चर्चेमध्ये आलाय. हिंदुत्ववादी संघटनांकडून ह्या विरोधात अनेक ठिकाणी मोर्चे काढण्यात आले आहेत आणि आज कोल्हापूरमध्ये हा निषेध मोर्चा देखील काढण्यात आला. या मोर्चामध्ये आमदार महेश लांडगे यांच्यासह हिंदुत्ववादी पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झालेत. हिंदूंचं धर्मांतरण थांबवा आणि सोबतच धर्मांतरण कायदा लागू करा अशी मागणी यावेळी मोर्चेकरांनी केलेली आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी, पाहूयात.
ऋतुजाचा आत्महत्या झाली त्यानंतर राज्यामध्ये सर्वत्र ठिकाणी निषेध मोर्चे निघाले. कोल्हापुरातही आज निषेध मोर्चा काढण्यात आला. हिंदुत्ववादी कार्यकर्ते आता निषेध मोर्चा घेऊन कलेक्टर ऑफिस जवळ आलेले आहेत. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या बरोबर महिला मोठ्या संख्येने आहेत. आता हिंदुत्ववादी सरकार आहे, सगळं ठीक आहे, परंतु आता आपल्याबरोबर बोलणार आहेत भाजपचे आमदार महेश लांडगे साहेब. काय सांगाल की या निषेध मोर्चाने ऋतुजाला न्याय मिळावा आणि धर्मांतर कायदा लवकरात लवकर येईल असं वाटतं का?
आमची भगिनी ऋतुजा आज या त्रासाला कंटाळून, धर्मांतराच्या त्रासाला कंटाळून तिने तिचं जीवन संपवलं. अशा अनेक भगिनी आहेत आमच्या की ज्या या राज्यामध्ये अशा धर्मांतराच्या जबरदस्तीमुळं आज गप्प बसल्यात किंवा या ख्रिश्चन कम्युनिटीच्या ज्या काही पादरी आहेत ते जे काही धर्मांतर करतात चुकीच्या प्रकारे लोकांना धर्मातनं गुमराह करणं, लोकांना आमिष दाखवणं चुकीच्या पद्धतीनं आणि अनेक हिंदू परिवारांना आपल्या बरोबर कसं येईल याच्यासाठी प्रयत्न करतायत. तर हिंदू धर्माच्या आमच्या सगळ्या हिंदू बांधवांच्या माध्यमातून, हिंदू समाजातील सर्व घटकांच्या माध्यमातून आम्ही सगळेजण येणाऱ्या अधिवेशनामध्ये धर्मांतर बंदीचा कायदा लागू व्हावा त्याच्याकरता आम्ही सगळेजण मागणी करणार आहोत. आज कलेक्टरला कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत.
त्या ऋतुजाला अन्याय करणाऱ्या सर्व घटकांच्यावर सगळ्यांच्यावर सगळ्यांच्यावर अन्याय त्या कायद्याने कठोर कारवाई झाली पाहिजे.
धर्मांतरण बंदी कायदा लागू, धर्मांतरण बंदी कायदा लागू.
त्याचबरोबर येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये धर्मांतर कायदा लवकरात लवकर मान्य व्हावा यासाठी प्रयत्न करा.
ऋतुजा ताईला न्याय, ऋतुजा ताईला न्याय.
अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, Kolhapur.